माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्वतीची पाठवणी बघणार आहोत. पार्वतीचं शिव पार्वतीचा विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर थट्टा मस्करी सुरू झाली. तिथं दक्षाची मुलगी रती, जी दक्षाच्या घामापासून निर्माण झालेली, ती तिथं आली. ही रती जी होती ती कामदेवाची पत्नी होती आणि शिव परमात्म्यानं कामदेवाला आपला तिसरा डोळा उघडून भस्म केलेलं होतं. त्याची राख घेऊन ती रती तिथं आली आणि शिवाला म्हणू लागली, तुमच्या आनंदामध्ये मलाही सामील करून घ्या. माझे पती जिवंत जर नाही झाले, कामदेव जर जिवंत नाही झाला तर तुमचं वैवाहिक जीवन सुखमय होणार नाही, म्हणून माझ्या पतीला तुम्ही जिवंत करा, अशी विनंती केलेली आहे रतीनं. त्यावेळेस परमात्म्यानं अमृतदृष्टी ती रतीच्या पतीची राख जी होती ती रतीजवळ परचुंडी बांधलेली होती, त्याच्यावर परमात्म्यानं अमृतदृष्टी टाकली आणि कामदेवाला जिवंत केलेलं आहे. परंतु कामदेव जिवंत केल्यानंतर कामदेवाला शरीर दिलेलं नाही, अनंग म्हणून, म्हणजे बिना शरीराचा तू सर्वाच्या मनामध्ये प्रवेश करून राहू शकशील असं वरदान दिलं. म्हणून कामवासना मनामध्ये राहते, परंतु त्या कामदेवाला एक वदर वरदान दिलेलं आहे. त्याला सांगितलं, कलियुगामध्ये लोक नामापेक्षा सुद्धा कामालाच जास्त महत्त्व देतील. आणि तसंच आहे बघा आता सध्याचं कलियुगामध्ये. सत्संगाला चला म्हणलं तर म्हणतो आपण, म्हणतो नाही हो काम आहे. कुठं तीर्थयात्रेला चला म्हणलं नाही हो घरी काम आहे. तर कामाला जास्त महत्त्व या कलियुगामध्ये देण्यात आलेलं आहे. असं ह्या कामदेवाला रतीच्या पतीला जिवंत केलं आणि सगळीकडं आनंदी आनंद झाला. सगळ्या वराडाच्या पंक्ती बसलेल्या आहेत. वराड जीवू लागलं. बऱ्याच पंक्ती बसलेल्या होत्या. खाली बसून पंक्तीमध्ये अनेक देवदेवता जीव वाढत होते.
परंतु हिमवंतानं महादेवाला विचारलं, देवा हे भूतांना जेवायला कसं वाढावं? कुणाचे तोंड खाली, कुणाचे तोंड पाटीला, कुणाला एकच पाय, ह्यांना जेवायला कसं वाढावं? तेव्हा परमात्म्यानं सांगितलं, तुम्ही अन्नाचे जी स्वयंपाक केलेले भांडे आहेत ते भरून ठेवा, ते हातानं घेऊन जेवतील किंवा ते ताटं घेऊन आल्यानंतर त्यांना जेवायला तुम्ही वाढा. असे काही पंक्तीत लोक जेवू लागले, काही हातामध्ये ताटं घेऊन जेवू लागले. तेव्हा नारद मुनींनी शिवाला विचारलेलं आहे, देवा हे असं कसं जेवण्याची पद्धत? काही लोक खाली बसून जेवत आहेत आणि काही लोक उभ्यानं जेवत आहेत. तेव्हा परमात्म्यानं नारद मुनीला सांगितलं, मुनिराज, ही जी उभ्यानं जेवत आहेत ना, ही भूतं जेवत आहेत आणि कलियुगामध्ये ह्या जेवणाला जास्त किंमत येईल, ह्या जेवणाला सुशिक्षित जेवण म्हणतील. जे उभ्यानं भूतं जेवतात तसे जेवतात त्यांना बफे जेवण असं म्हणतील आणि या कलियुगामध्ये ह्याच जेवणाला जास्त किंमत येईल. परमात्म्याच्या लग्नामध्ये सुद्धा काही भूत उभ्यानं जेवले होते, काही पंक्तीमध्ये जेवले. आणि पार्वतीची पाठवणी करायचं मुहूर्त जवळ आलेला आहे. साडं झालं आणि पार्वतीची पाठवणी करण्यासाठी हिमवंतानं सर्व सराजम, सर्व वाहनं, घोडे, आंदण सगळं जमा केलेलं आहे. पार्वतीची पाठवणी करताना अरुंधतीला बोलावून घेतलं आणि पार्वतीला सासरी कसं राहावं ह्याचं ज्ञान दे म्हणून सांगितलेलं आहे. अरुंधती तिथे आली आणि पार्वतीला सांगू लागलेली आहे, पार्वती तुझ्या सासरी तुला सासू सासरे नणंद जावा कोणीच नाही सांगायला तिथल्या रीती पद्धती, तर तू पतिव्रता धर्म मी तुला इथं समजून सांगते, त्याप्रमाणे तू शिवाबरोबर वाग, तरच तुमचा संसार सुखाचा होईल. पतिव्रता धर्म अरुंधतीनं पार्वती मातेला सांगितलेला आहे. अरुंधती सांगू लागली, चार प्रकारच्या पतिव्रता असतात पार्वती. एक उत्तम पतिव्रता असते, ती पतीशिवाय दुसरा कोण्याच पुरुषाचा विचार करत नाही, पतीच्या आज्ञेत राहते, एकही पतीचा शब्द मोडत नाही आणि पतीच्या विचारामध्ये तिचे विचार असतात, तिचे स्वतंत्र विचार कोणतेच नसतात, अशी ती उत्तम पतिव्रता सांगितली. दोन नंबरची, दोन क्रमांकाची पतिव्रता सांगितली, ती मध्यम पतिव्रता अरुंधतीनं सांगितलेलं आहे पार्वतीला. मध्यम पतिव्रता म्हणजे जे व्यवहारामध्ये सगळ्याबरोबर भाऊ, मित्र, वडील ह्याप्रमाणे सर्व पुरुषाशी वागते, व्यवहार करते, परंतु आपल्या पतीशी एकनिष्ठ असते, अशी पतिव्रता मध्यम पतिव्रता सांगितलेली आहे. तीन क्रमांकाची पतिव्रता सांगितली, आधम पतिव्रता म्हणून सांगितलं आहे. ही आधम पतिव्रता जी असते ती पतीची बरोबर पतीच्या बरोबर व्यवस्थित राहते, नीट राहते, पण अंतकरणानं तिचं मन विस्कटलेलं असतं. आणि पतीबरोबर लग्न झालंय पतीबरोबर म्हणून पतीबरोबर एकनिष्ठ राहत असते, ती अधम पतिव्रता सांगितली. आणि निकृष्ट पतिव्रता म्हणून शेवटची पतिव्रता सांगितलेली आहे. जी निकृष्ट पतिव्रता आहे ती फक्त पतीच्या भीतीमुळे व्यभिचार करीत नाही, ही निकृष्ट पतिव्रता सांगितली. पार्वती अरुंधती म्हणू लागलेली आहे, पार्वती पती जिथं नाही तिथं आपत्ती असते, म्हणून पतीचे दैवत मानून तो पतीच्या घरी राहा आणि पतीचं घर हे स्वतःचं घर मानून तिथंच राहावं लागतं. अशा प्रकारे पतिव्रतेचा धर्म अरुंधतीनं पार्वतीला सांगितलेला आहे. पतीच्या आधी उठते, कधी उठली ही पतीला पत्ता लागत नाही, तीही पतिव्रता सांगितली. सूर्य उदयाच्या आधी जो व्यक्ती उठतो मग तो स्त्री असो वा पुरुष, ज्याचा अंथरूण सूर्यनारायणाच्या दृष्टीला पडत नाही ते जीवनामध्ये उच्च अंक गाठतो, असंही शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि पतीवर आपत्ती जेव्हा येते तेव्हा ते पतीबरोबर राहते, तीही पतिव्रता सांगितली. पतीचा डोळा गेला, पतीचा पाय मोडला, पतीचा व्यवसाय संपला तर सुद्धा ती पतीबरोबर राहते, तिलाच पतिव्रता असं असते असं अरुंधतीनं पार्वतीला समजून सांगितलेलं आहे. आणि दक्ष हिमवंतानं आपली कन्या पार्वती हिला आंदन देऊन शिवाबरोबर पाठवणी केलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.